दरोड्याच्या तयारीत असलेल्या परराज्यातील दरोडेखोरांच्या टोळीला राहुरी पोलिसांनी जेरबंद केले आहे. या आरोपीकडून पोलिसांनी तब्बल 1,03,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 7 मार्च रोजी राहुरी येथे बँकेच्या कॅश पार्टीवर पाळत ठेवून दरोड्याच्या तयारीने बिहार राज्यातील 6 आरोपी हे राहुरी येथे आलेले आहे, अशी गुप्त माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नगर मनमाड रोडवरील राहुरी येथील State Bank of India Rahuri शाखेसमोर छापा टाकून दरोडेखोरांच्या टोळीला जेरबंद केले. या छाप्यात पोलिसांनी राहुल कुमार गुलाबचंद यादव, सिंटू कुमार रामसिंग यादव, अजित उर्फ गौतम गुरुदीन यादव, चंदनकुमार गुल्ला यादव यांना अटक केली आहे. या आरोपींकडून पोलिसांनी लोखंडी टॉमी, सुरा, दोरी, लाल मिर्च पावडर, बॅटरी, कत्ती, हेल्मेट, कापडी पिशवी, SIM card, sack, shirt, pant, number plate, screwdriver, पान्हा, 2 चोरीच्या मोटरसायकल असा 1,03,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान रमन मुन्ना यादव आणि शंभू किस्टो यादव हे 2 आरोपी फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे.